नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवण्यासाठी, धर्मरक्षणार्थ हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी दिलेली आदर्श शिकवण सर्वांनाच एक प्रेरक शक्ती. देवदेश आणि धर्मरक्षण करण्यासाठी जिजाऊंचा जन्म झाला. त्यांनी शिवछत्रपतींना घडवलं तर स्त्रियांवर होत असलेल्या जुलुमगिरीतून मुक्त करण्यासाठी जिजाऊंनी प्रेरणा दिली. तेव्हा सध्या धर्मरक्षणार्थ आणि महिला सबलीकरणासाठी एक प्रेरक शक्ती म्हणजे तुम्हीच आहात. स्वामी विवेकानंदांच्या विचारांच्या मार्गावर चालून आपलं जीवन आदर्श करा, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना कुसुमावती मिरजी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी यांनी आपलं मत मांडलं आहे. बेडकिहाळ इथल्या दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीनं शुक्रवार बारा जानेवारी रोजी आयोजित राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि कर्तव्यनिष्ठ महिलांना पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहशिक्षिका वंदना अभयकुमार भागाजे होत्या. प्रमुख पाहुण्या म्हणून महादेवी हणबरटी, सुभद्रा बबन गडकरी, राजमती धन्यकुमार पाटील, निंगवा विठ्ठप्पा कोरे उपस्थित होते. स्वागत अन्वी पाटील यांनी केलं तर संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये राजमाता जिजाऊ संस्थेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबद्दल सविस्तर माहिती दिली. राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि दिवंगत ज्येष्ठ नेते गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर गोपाल महामुनी यांच्या हस्ते सौ वंदना भागाजे यांच्या हस्ते फीत कापून व्यासपीठाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेच्या वतीनं अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि वक्त्यांचा सत्कार दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील, संचालक मंडळाच्या सदस्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संचालिका कविता जनवाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. त्याचबरोबर संस्थेचे एक प्रेरणास्थान म्हणून उभे असलेले दत्तकुमार पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. बेडकिहाळ इथल्या कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार वितरण यावेळी साहित्य क्षेत्रासाठी मीना विष्णू वडेर यांना तर धार्मिक क्षेत्रासाठी महिला हरिपाठ मंडळ बेडकिहाळ, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या सुशीला महादेव चिंचणे यांना आणि शैक्षणिक क्षेत्रात श्रद्धा सागर केसरकर, ऋतुजा राजू शास्त्री यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. अध्यक्ष वंदना भागाजे म्हणाल्या की राजमाता जिजाऊ यांची प्रेरणाशक्ती फार मोठी आहे. आजच्या म- मातांनी आपल्या मुला मुलींना मोबाईलपासून थोडं दूर करून त्यांना आदर्श आणि थोर महापुरुषांचं चरित्रकथा, कादंबऱ्या वाचण्यास प्रेरित करा तर युवकांचे भविष्य उज्ज्वल घडेल. या कार्यक्रमास वासंती पाटील, ग्रामपंचायत सदस्या सविता पाटील, जयश्री जाधव, मेघा मोहिते, विद्या देसाई, श्रीदेवी चौगुले, सुवर्णा बत्ते, अशमा मुल्ला यांच्यासह संस्थेच्या सर्व संचालिका, विविध महिला मंडळांच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सोनाली पाटील, मोहिनी पाटील यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार कार्यदर्शी भावना इनामदार यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
एका कार्यक्रमाला गेलो होतो. जिजाऊ कडाडल्या, नाच गाण्याच्या कार्यक्रमाला गेला होता राजे, खरं सांगा. राजे म्हणाले, नाही आऊसाहेब नाही, आम्ही फक्त बाहेरून पाहत होतो, आतमध्ये तो कार्यक्रम चाललेला होता. शहाजी राजे होते त्या कार्यक्रमाला नाच गाण्याच्या. लक्षात घ्या. जिजाऊंनी चौकशी केली आणि लक्षात आलं की शिवबाराजे बाहेरून तो कार्यक्रम चोरून बघत होते. जिजाऊंनी शिवाजीराजांना मारलं मारलं. आई अशीच घडवत असते मुलाला. मारलं आणि त्यावेळेला जिजाऊ एकच वाक्य म्हणाल्या, राजे स्त्रिया नाचवायची ही वेळ नाही, स्त्रिया वाचवायची ही वेळ आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही स्त्रियांचे रक्षण करते व्हा. आणि मग जिजाऊंनी ते बाळ कडू शिवबा राजांना दिलं आणि मग पुढं शिवाजी महाराज घडले. लक्षात घ्या. पुण्याला आले. पुण्यामध्ये एका तर आपण आपल्याला माहित आहे लाल मा महाल जो आहे तो जिजाऊंनी बांधून घेतला, शिवबाराजांनी बांधून घेतला. आणि त्या लाल महालामध्ये असताना एके दिवशी संध्याकाळी शिवाजी महाराज बाल शिवबा आहेत ते बघायला लागलेत की एक मोठा किडा, टपोरा किडा, त्या किड्याला असंख्य मुंग्यांनी डसलेला आहे. त्या मुंग्या त्या किड्याला हलू देत नाहीत. किडा मोठा आहे, मुंग्या छोट्या छोट्या आहेत, पण त्यांची संख्या जास्त आहे. आणि जिजाऊंनी बघितलं की शिवबा राजे काहीतरी टक लावून पाहत आहेत. जिजाऊ मासाहेब तिथे गेल्या आणि त्यांनी विचारलं, राजे शिवबा राजे काय पाहत आहात? तेव्हा शिवबा राजे म्हणाले, मासाहेब हा एवढा मोठा किडा, त्याचं सामर्थ्य केवढं, पण या मुंग्यांच्या समोर त्याचं काहीही चालत नाहीये. याचा अर्थ काय? तेव्हा जिजाऊ मासाहेब म्हणाल्या, राजे लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपल्याकडे एकी असते, आपल्या माणसांमध्ये एकी असते, तेव्हा बलाढ्य शत्रू सुद्धा आपल्याला नमवता येतो. अशी शिकवण छोट्या छोट्या अशा गोष्टीतून बालशिवबांना जिजाऊंनी दिली, म्हणून असे शिवबाराजे घडले. श्यामची आई, मला वाटतं सगळ्यांनी आजपर्यंत नाव ऐकलं असेल श्यामच्या आईचं. मला कुणीतरी नाव सांगाल, श्यामची आई म्हणजे कुणाची आई? हे पुस्तक मराठीमध्ये खूप गाजलं आणि ते कुणीतरी लिहिलेलं आहे. त्या लिहिणाऱ्याचं नाव जर कुणी सांगितलं तर मला खूप समाधान वाटेल. साने गुरुजी अगदी बरोबर आहे. असं सांगतात की श्यामची आई पुस्तक वाचून रडला नाही असा व्यक्ती आजपर्यंत झाला नाही.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.